सगळ्यात बेसिक, पूर्वी असं होतं की कोणताही शिलालेख त्या ठिकाणी स्थापन करत असताना त्या कालखंडामधली कालगणना दिली जायची. शके एकोणीसशे अठ्ठेचाळीस, फाल्गुन वद्य तृतीया असं वर्णन केलं जायचं. मग त्याचं आजच्या इसवी सणामध्ये जर तुम्हाला भाषांतर करायचं असेल किंवा ट्रान्सलेशन करायचं असेल तर त्या शकांमध्ये अठ्ठ्याहत्तर मिळवायचे आणि आजची संख्या तुम्हाला मिळून जाते. उदाहरणार्थ शके एकोणीसशे पंचेचाळीस किंवा सेहेचाळीस चालू असेल कॅलेंडरवरती, तुम्ही अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर त्याच्यामध्ये प्लस करा, दोन हजार पंचवीस सहज उत्तर मिळेल. आणि म्हणून ही ती संकल्पना तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. इथे काय आहे, या सगळ्या शिलालेखामध्ये मध्यंतरी मी जो शिलालेख दाखवला त्याच्यामध्ये दहा लोकांचा उल्लेख आहे आणि देवसंगम नावाचं एक तिथे गाव आहे, त्या देवसंगम नावाच्या गावातून येणारा जो सगळा शेतसारा असायचा तो त्या मंदिराच्या व्यवस्थेसाठी त्या ठिकाणी नमूद केलेला असायचा किंवा तो खर्च केला असं असं सगळं वर्णन त्या कालखंडामध्ये या राजाने केलंय. असं का केलं गेलं असेल? उदाहरणार्थ आज गव्हर्नमेंटचे जसे सर्क्युलर निघतात तसं पूर्वी अशा प्रकारचं जे माध्यम होतं जनसामान्य लोकांना कळण्यासाठी तर ते इपिग्राफ होतं. आज फेसबुक आहे, अनेक प्रकारचे साईट्स लाईट आहे किंवा व्हॉट्सअप आहे, ट्विटर आहे. पूर्वी समाज माध्यमाचं सगळ्यात महत्त्वपूर्ण साधन कोणतं असेल तर ते इपिग्राफ होतं आणि या इपिग्राफमध्ये दिलेलं ते वर्णन असतात, ते वर्णन आपल्याला त्या कालखंडातल्या सगळ्या परिस्थितीच्या संकल्पना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून हे सगळं वर्णन तुम्हाला त्या ठिकाणी पाटण्याच्या शिलालेखामध्ये पाहायला मिळतं. जर कधी तुम्ही गेलात तर आवर्जून जा त्या पाटण्याला. याच पाटणा पाटणा देवीच्या मंदिरामध्ये भास्कराचार्यांनी लीलावती नावाचा ग्रंथ लिहिला. त्याच भास्कराचार्यांचा नातू, त्याचं नाव त्या ठिकाणी त्याचा शिलालेख तुम्हाला मुक्ताईनगरमध्ये पाहायला मिळतो. चांगदेव, त्याचा नातू चांगदेव, चांगदेवाचा शिलालेख तुम्हाला मुक्ताईनगरच्या देवळामध्ये पाहायला मिळतो. ते पण पुढे तुम्हाला तुम्हाला दाखवतो. नेक्स्ट, आता इथे दुसरा एक शिलालेख आहे, पाटणे येथील यादव सिंगन, यादव घराणे होते खानदेशामध्ये, त्यांचा सिंगन राजा होता, याचा इपिग्राफ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. या मंदिराच्या जवळ तुम्ही इथे गेलात या द्वाराजवळ, तर इथे पडलेल्या अवस्थेमध्ये तो शिलालेख आहे. नेक्स्ट, हा तो शिलालेख, याच्यामध्ये तुम्हाला सत्तेचाळीस ओळी दिसतात आणि या सत्तेचाळीस ओळींमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी यादव राजा सिंगन देवाचं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. नेक्स्ट, आता इथे काय आहे तर इथे या याच्यामध्ये हा लेख कुठे आहे तर मंदिराच्या पायलंगास भिंतीजवळ पडलेला आहे. याच्यावर या लोकांनी संशोधन केलं, तसाच तो पडलेला आहे. नेक्स्ट, पण याचा ऍप्लिकेशन काय, बॅकला एकदा, याचं ऍप्लिकेशन काय आहे तर संस्कृत मराठी मिश्र यादवकालीन देवनागरीती लिपी आहे. म्हणजे यादव कालखंडामध्ये जी लिपी असेल, लिपीमध्ये फरक पडतो, अक्षर वळण कसं आहे, वर्णावर्ण लिपीचा काळ समजतो, वर्णाचा उच्चार कसा आहे, उच्चारावरनं काळ समजतो. उदाहरणार्थ मध्यंतरी आपण मोडी भाषेचा शिकलो आहात, त्या मोडी भाषेमधले जे अक्षर असतील ते आंग्ल, यादव, इंग्रज, ब्रिटिश आणि पेशवे अशा वेगवेगळ्या अँगलने ते ओळखता येतात. आणि म्हणून इथे तुम्हाला निकुमवंशीय सोईदेव व त्याचा एमआरडी देव याचा नृपती सिंगनदेव, या सिंगनदेवाने काय केलं तर श्रावण पौर्णिमा चंद्रग्रहण प्रभाव संवत्सर शके अकराशे अठ्ठावीस, अकराशे अठ्ठावीस मध्ये जर तुम्ही आठशे अठ्ठ्याहत्तर मिळवले तर बाराशे सात, म्हणजे नऊ ऑगस्ट बाराशे सात, जवळजवळ पंधराशे वर्षापूर्वीचा हा शिलालेख आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पंधराशे वर्षापूर्वी अशा प्रकारची संकल्पना आपल्या त्या कालखंडामध्ये पाहायला मिळते. नेक्स्ट, आता इथे काय आहे या, याच्यामध्ये, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, याचं मेन कंटेंट काय आहे या शिलालेखाचा? या लेखामध्ये सिंगलाचा ज्योतिषी चांगदेव याचा आज आजा भास्कराचार्य यांनी रचलेला सिद्धांत शिरोमणी व इतर ग्रंथांचा अभ्यास करण्यासाठी मठाची स्थापना केल्याचा उल्लेख आहे. म्हणजे भास्कराचार्यांच्या जो नातू होता चांगदेव, त्यांनी ज्या संस-, त्या, अ, संशोधन मंडळाची स्थापना केली त्या मठाला दान देण्यासाठी हा शिलालेख उभारलेला आहे असं वर्णन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर कोण कोण लोक आहेत त्यांची सगळी वंशावळ या शिलालेखामध्ये दिलेली आहे. सतरा लोकांची नावं त्या ठिकाणी दिलेली आहे. काही गावं पण दिलेली आहे. पाटणे, चाळीसगावच्या नैऋत्येस दहा मैलावर पाटण, ओळखग्राम याची ओळखच पडत नाही, चिलेग्राम याची ओळख पडत नाही, हे पूर्वीचे नाव आहे. नेक्स्ट, आता हा आपल्या इथे जवळ असलेला मुक्ताईनगर, या मुक्ताईनगरचं एक मंदिर आहे. इथे दोन नद्यांचा संगम आहे. असं म्हटलं जातं की मुक्ताईंनी इथेच त्या ठिकाणी, अ, आपली समाधी मुक्ताईंची इथे झालेली आहे. मेहून इथे काही अंतरावर मेहून इथे आहे. इथे नद्यांचा पण संगम आहे. या मंदिरावरती प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला एका भिंतीवरती एक इपिग्राफ्स आहे. खाली नेक्स्ट घ्या. हे बघा, हा हा प्राकृत भाषेमध्ये आहे, पण हे वाचता येत नाही. याच्या, याचं जे, अ, हे आहे, गव्हर्नमेंट पण याच्याकडे लक्ष देतं, पण काय पाहिजे त्या पद्धतीच्या सुविधा ह्या होत नाही. ज्या देशाचा अडीचशे वर्षाचा इतिहास आहे किंवा अडीचशे वर्षही झाले नाही देशाला, ते लोक असे उदो उदो करतात त्यांचा ऐतिहासिक वारसा असेल किंवा वारसा असेल तर उदो उदो करतात ते लोक. पण आपलं इतकं प्राचीन असून सुद्धा आपली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उदासीनता आपला दिसते. पण याचं, याचं कन्झर्वेशन जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा विषय मी सरांच्या माध्यमातून मुलांसमोर यावा, आपल्या समोर यावा म्हणून मांडला. आता दुसरी भूमिका अशी की या इपिग्राफ्समध्ये काय आहे तर इथे अनेक ओळी दिलेल्या आहेत, त्या समजत नाही. अनेक लेखकांनी त्या वाचल्या पण त्या समजत नाही, त्याचा अर्थच कळत नाही. नेक्स्ट, आता मी आणि माझे गाईड यांनी एक इपिग्राफ शोधला होता. शोधला होता म्हणजे काय, त्याच्यात पब्लिश केला तो आम्ही, तो कोणालाच माहीत नव्हता, असाच पडलेला होता. मध्यंतरी सरांशी बोलणं झालं की मूर्ती आम्हाला अशी पडलेली दिसली. हा शिलालेख आमच्या गावापासून काही अंतरावरती एक शेत आहे, त्या शेतामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं, त्या मंदिराच्या द्वार द्वारावरती हा शिलालेख कोरलेला आहे. नेक्स्ट, त्याला शेंदुर्णी येथील शिवमंदिर शिलालेख. आपण हा शिलालेखच आहे, पण याचं महत्व काय आहे, याच्यामध्ये चार ओळी लिहिलेल्या आहेत, ओळ क्रमांक आणि त्याचं मजकूर. काय ओळ आहे, श्री गणेशाय नमः चैव सोमसूत्राय पूर्णमस, हे संस्कृतमध्ये दिलेलं आहे, शके सोळाशे पंच्याऐंशी. नेक्स्ट, याचं भाषांतर काय आहे तर शालिवाहन शकाच्या सोळाशे पंच्याऐंशी या वर्षी सुभानुग्राम संवत्सरावर निधिविडो भिडेमुख विडवई असावे याने इतर भक्तगणांसाठी मंदिराच्या सोमसूत्र म्हणजे गो गोमुख जे नादुरुस्त झाले होते त्यातून उत्तम रीतीने पुन्हा जलवर्षा होत राहावा म्हणून जीर्णोद्धार केला.
थोडक्यात जलसंधारणासाठी कशा पद्धतीचा प्रयत्न केला गेला पाहिजे. लोकांना पाण्याचा दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध पाणी उपलब्ध झालं पाहिजे, म्हणून तुम्ही हे सोमसूत्र जे आहे ते तुम्ही त्याचा जीर्णोद्धार केला पाहिजे, त्यासाठी पैसे दिले गेले पाहिजे. त्या माध्यमातून हा एपिग्राफ त्या ठिकाणी त्यांनी कोरलेला आहे आणि त्या एपिग्राफमध्ये त्याचं वर्णन केलं आहे. त्याची अक्षर पद्धती उठावी आहे, भाषा संस्कृत आहे, तो कशासाठी बांधलेला असेल तर सोमसूत्राच्या जीर्णोद्धारासाठी स्मृती जपणे, पाण्याचं जतन केलं गेलं पाहिजे हा मुख्य उद्देश. एक सोशल अँगलने आपण बघितलं तर एक मुख्य उद्देश आपल्याला एपिग्राफ्समध्ये पाहायला मिळतो. हा अठराव्या शतकातला शिलालेख आहे आणि कोणत्या साला कोणत्या मराठी संवत्सरामध्ये तो कोरलेला असेल तर शके सोळाशे पंच्याऐंशी मध्ये हा शिलालेख कोरलेला आहे. कोणाची कारकीर्द होती? थोरले माधवराव पेशवे. कारण शेंदुर्णी हे पेशव्यांचं एक मोठं स्थान होतं, पेशव्यांचे पुरोहित तिथून जायचे, त्यांचं काही करायचं असलं धार्मिक विधी क्रिया तर इथून पे-, पेशव्यांकडे ते त्या ठिकाणी पुरोहित जायचे आणि म्हणून त्यांना चांगल्या पद्धतीने व्यवस्था ठेवता यावी म्हणून हा एपिग्राफ कोरलेला आहे. या शिलालेख कोणी वाचन केलं तर ते नाव तुम्हाला पाहायला मिळतं, याचं प्रकाशन कुठे झालेलं आहे ते पाहायला मिळतं. नेक्स्ट, आता हे थोडं झाल्यानंतर दुसरी भूमिका तुम्हाला मराठीमध्ये पण ताम्रपट ही भूमिका पाहायला मिळते. ताम्रपट म्हणजे काय तर तांब्यावर कोरलेला लेख. आणि ताम्रपट कसं असतं, ते दोन तीन चार पाचही असू शकतात, सहा सात आठही असू शकतात किंवा सिंगलही असू शकतात. आणि ते तांब्याचं असतं, कारण का तांबे हा धातू त्या कालखंडामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मिळाल्यामुळे शासकांनी ताम्रपटावर लिहिण्यास सुरुवात केली. कारण ताम्रपट कधीही नष्ट होत नाही, शिलालेख नष्ट होऊ शकतो पण ताम्रपट नष्ट होऊ शकत नाही. म्हणून ताम्रपटावर लिहिण्याची जी कला आहे ती शिलाहारांच्या कालखंडामध्ये, त्याच्या अगोदर गुप्तांच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. सातवाहनांचे पण काही ताम्रपट आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट, आता नेक्स्ट घ्या. हे कसे असतात ताम्रपट, तर ते चौकोनी असू शकतात, गोल असू शकतात, आयताकृती असू शकतात, वर्तुळाकृती पण असू शकतात, पण त्यांना एक छिद्र असतं, त्या छिद्रामध्ये ते ताम्रपट अशा पद्धतीने गुंतले जातं. नेक्स्ट, आता पूर्वी काय व्हायचं, अशा प्रकारचे जे ताम्रपट असायचे ते ताम्रपट अगोदर अशा पद्धतीचं मॅटर तयार करून ते घ्यायचे. त्यांना ते कारागीर मोठ्या प्रमाणामध्ये कौशल्यपूर्ण असायचं, ज्याचं अक्षर सुंदर सुंदर हस्ताक्षर ज्याचं असेल त्याला ताम्रपट कोरण्यासाठी संधी मिळायची राजाकडून. आणि ते अगोदर त्या कागदावरती किंवा एखाद्या याच्यावरती ते कोरून घेतलं जायचं घोटीवर अक्षराने, आणि मग छडीच्या सा-, साहाय्याने त्या ठिकाणी ताम्रपट असेल किंवा काय असेल ते त्या ठिकाणी कोरलं जायचं. हा एक नमुना आहे. आणि हा जो हा जो नमुना कशाचा आहे तर सामंत नागदेव यांचा पल्लिका गाव संस्कृत मराठी ताम्रपट शके बाराशे चौऱ्याहत्तरचा तो त्या ठिकाणी ताम्रपट आहे. आता हे ताम्रपट आजही पाहायला मिळतात. मध्यंतरी मी एका रिसर्चरकडे गेलो होतो, त्याच्याकडे सात कड्यांचा ताम्रपट होता, सात कड्यांचा. मी स्लाइडमध्ये मुद्दाम ते दाखवलेला आहे की कसा असतो तो ताम्रपट. नेक्स्ट, हा बघा ताम्रपट.
हा बरी बरीशहाचा ताम्रपट आहे. बरीशहाने मराठवाड्यामध्ये एका व्यक्तीला तीस एकर जमीन दान केलेली होती आणि त्याच्या पूर्वजांपासून ती जमीन सगळी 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 जमीन त्या ठिकाणी त्याच्याकडे आली. ते सगळं वर्णन तुम्हाला या ताम्रपटामध्ये पाहायला. अलीकडचा हा सोळाव्या सतराव्या शतका शतकामधला ताम्रपट आहे. नेक्स्ट, आता मराठीतला पहिला ताम्रपट कोणता? जसा शिलालेख मी सांगितला अक्षीचा, चिकुर्डे नावाचा ताम्रपट चालुक्य राजांचा, चालुक्यांच्या काळामध्ये ताम्रपटांची निर्मिती झाली. या चिकुर्डे नावाचा ताम्रपट हा सांगलीमध्ये सापडला. कुठे सापडला? तर हा एका खेड्यातील धनगर स्त्रीजवळ होता. तो भिका राजोळे यांनी आप्पासाहेब देशपांडे यांच्याकडून घेतला आणि तो वाचला. हा पहिला ताम्रपट मानला जातो की तो मराठीमधला. मग याची भाषा कशी आहे? संस्कृत व मराठी देवनागरी मिश्रित आहे. याच्यात काय दिलेलं आहे? पांडव कुलातील सोमवंशी नृपती चक्रवर्ती जयमेय चालुक्य वंश, याचं वर्णन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून भाव संवत्सर सोमवार अष्टमी अंदाजे एक हजार शहात्तर म्हणजे अकराशे चोपन्नचा हा ताम्रपट आहे. त्याच्या अगोदर काही ताम्रपट आहे पण ते प्युअरली मराठीमध्ये नाही, ते संस्कृतमध्ये असते. नेक्स्ट, आता याचा सारांश तिथे दिलेला आहे. काय केलं आहे चक्रवर्ती राजाने? काय केलं तर साडेचारशे चार चार हजार विभागातील बैलवाड व चिखलवाड या गावाची मूळ जमीन करमुक्त करून राम गावंडा यास दिला असा उल्लेख त्या ठिकाणी आहे. म्हणजे अशा प्रकारचं ऑथेंटिक ज्या वस्तू असतात त्या ऑथेंटिक वस्तू किंवा ऑथेंटिक भूमिका तुम्हाला ताम्रपटातून मोठ्या प्रमाणामध्ये, याच्यात व्यक्ती नावं पण असतात, कोणी दिलेलं आहे, त्याची जमीन कोणत्या साईडला आहे, त्याची दिशा कोणती आहे, उत्तरेला काय आहे, पश्चिमेला काय आहे, शेजारी कोण आहे. जसं आज आपण बघतो ना, तुम्हाला घर घ्यायचं असेल तर या सगळ्या सीमा सांगाव्या लागतात खरेदी करायच्या असेल तर, किंवा तुमच्या सातबाऱ्यावर पण त्या सगळ्या सीमा असतात. ती संकल्पना आपल्याला बाराव्या तेराव्या शतकाच्या अगोदरही पाहायला मिळते. नेक्स्ट, हे बघा, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ ताम्रपट आम्ही त्या व्यक्तीकडून घेतले होते एक अभ्यासासाठी, परत दिले, प्रामाणिकपणे परत दिले त्याला, तो देतही नव्हता, त्याने याच्यामध्ये ठेवलेले होते, ते बँकेमध्ये ठेवलेले होते. हे आठ ताम्रपट हे कमी प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हा ताम्रपट कुणाकडेही पाहायला मिळत नाही. नेक्स्ट, ताम्रपटांचा आकार असा, असे घडी पण त्यांना असू शकते, त्यांना कळी पण असू अशी असू शकते. आणि याच्यावरती सगळी वंशावळ असते. ज्या घराण्याला हे ताम्रपट दिलं असेल त्याच्या घराण्याचं यावचंद्र दिवाकरपर्यंत सगळं तेच असतं. फक्त राजा बदलतो, सिक्वन्स बदलते, राजा बदलतो, सिक्वन्स बदलते. नेक्स्ट, हे ताम्रपट. नेक्स्ट, आणि म्हणून या सगळ्या संकल्पना आपण जर बघितल्या तर बाराव्या शतकात थोडं आपण येऊया. दोन मिनिटं मी फक्त घेणार आहे आणि मी थांबणार आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जे जे वांछित तो तो पाहो प्राणी जात. हे सगळं मराठीचं वर्णन करून बाराव्या शतकामध्ये जगासमोर अलौकिकता दाखवण्यासाठी ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणाची भूमिका मांडली की बाराव्या शतकात इतर ग्रंथामध्ये तुम्हाला युरोपातल्या कोणत्याच ग्रंथामध्ये पाहायला मिळत नाही, म्हणून मराठीला महत्व आहे. दुसरी भूमिका, बाराव्या शतकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक कोश नावाचा ग्रंथ मराठी भाषेत काढला. धुंडीराज लक्ष्मण व्यास नावाच्या व्यक्तीला त्यांनी नेमलं आणि त्यांना सांगितलं की जे ऑफिशियल भाषा असेल त्या ऑफिशियल भाषामध्ये मराठी शब्द आले पाहिजे. उदाहरणार्थ सबनीस शब्द असेल, अष्टप्रधानमधला डबीर शब्द असेल, डबीरला मराठी शब्द सुमन, डबीर हा अरबी भाषेतला शब्द आहे. म्हणून शासन बदलली तर भाषाही बदलते आणि भाषेचं प्रभुत्व हे जनसामान्य लोकांपर्यंत असतं. जर भाषेला राजश्रय मिळाला तर भाषा ही उच्च पातळीवर पोहोचते. त्याचं उदाहरण आपण सम्राट सम्राट अशोकांचं बघितलेलं आहे की सम्राट अशोकांच्या कालखंडामध्ये जेव्हा बौद्ध धर्माला राजश्रय प्राप्त झाला तेव्हा तो धर्म जगातल्या वेगळ्या प्रांतामध्ये गेला. त्याच्या तुलनेमध्ये जैन धर्माला कमी राजश्रय मिळाला. असा आपल्याला वेगळ्या अँगलने पण अभ्यास त्या ठिकाणी बघता येतो. आणि म्हणून मराठी भाषा आजपासून आपण बघितली तर मराठी भाषेचं अस्तित्व हे पंचवीसशे वर्षापूर्वीचं आहे, हे आपल्याला या सगळ्या इव्हिडन्सवरून कळतं. आणि या इव्हिडन्सच्याच आधारे शासनाने नंतरच्या काळामध्ये मागच्या वर्षी त्याला अभिजात भाषा हा दर्जा दिला. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली बद्दल मी आभार व्यक्त करतो.